देशात दोन हजार चौदा साली भाजपाचे केंद्रात एक सत्ता हाती आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारने महागाई कमी करायला हवी, उलट मात्र देशात महागाईने उच्चांक गाठला. गेल्या सात वर्षापासून महागाई वाढतच आहे. दर दिवसाला पेट्रोल डिझेलमध्ये भरमसाठ वाढ होत आहे. आता कोरोना काळात नागरिक डबघाईस आला असताना खाद्यतेल दोनशे रुपयाच्या जवळपास किमती झाल्या आहे. घरगुती गॅस नऊशे तीस रुपये, भाजीचे दरही गगनाला भिडल्याने महिलांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. याकरिता देशात महागाईचा भडका उडाल्याने केंद्र शासनाच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने अमरावती शहरात धक्का मारो आंदोलन पंधरा जून मंगळवारी करण्यात आले. अमरावती येथील इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार टाकून अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. दुचाकी वाहनाला धक्का देऊन केंद्र शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ जाऊन केंद्र शासन विरोधात नारे देण्यात आले. या ठिकाणी दुचाकी रस्त्याच्या कडेला टाकून रस्त्यावर चुलीवरच चहा करण्यात आला. काही वेळाने जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना निवेदन देण्यात आले. असे आंदोलन अमरावतीसह संपूर्ण Maharashtra त आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनात प्रफुल्ल गवई, जिल्हा संयोजक ॲडव्होकेट सुनील डोंगरदिवे, गौरव किटुकले, सागर शिंगाडे, बाबा मोहोळ, किरण इंगळे, रंजना चव्हाण, पंचशिला मोहोळ यासह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.
आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने संपूर्ण Maharashtra मध्ये वीज बिल, पेट्रोल, डिझेल, गॅस याच्या विरोधामध्ये धक्का मारो आंदोलन Maharashtra च्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारद्वारे दोन हजार चौदापासून बी जे पी सरकार आले आणि केंद्र सरकारद्वारे आतापर्यंत पेट्रोलचा भाव शंभर रुपयाच्या पार गेलेला आहे, ज्यामुळे त्याचा परिणाम सगळ्या जीवनावश्यक वस्तूला आज झालेला आहे. आज खाद्यतेल दीडशे रुपयाच्या वर झालेलं आहे, पेट्रोल दीड शंभर रुपयाच्या वर गेलेलं आहे. वीज बिल सगळ्या आज कोरोनाच्या पिरियडमध्ये वीज बिल सगळ्यांना जास्त महागात पडत आहे. आमचं असं म्हणणं आहे की वीज बिल माफ करण्यात यावं, पेट्रोल डिझेलचे भाव कमी करण्यात यावे आणि ह्या सरकारने गेल्या ह्या पाच सात वर्षाच्या काळामध्ये आज बेरोजगाराची समस्या निर्माण झाली. लॉकडाऊनच्या काळामध्ये जे उद्योगधंदे आहेत ते खाली आज ठप्प बसलेले आहेत. या सगळ्या लोकांना पॅकेज देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि येणाऱ्या काळात Maharashtra सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने ही जर गोष्टी वीज बिल आणि पेट्रोल ह्या गोष्टीमध्ये त्यांनी काही डिसिजन घेतलं नाही तर संपूर्ण भारतामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन बहुजन मुक्ती पार्टी मार्फत करण्यात येणार आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.